अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाद्रपद महिन्यातली पौर्णिमा जी लागलेली आहे ह्या दिवशी काय छोट्या छोट्या सेवा करायच्या आहे आणि एक महत्वाचा उपाय करायचा आहे त्याच्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात आधी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कुठलीही अडचण उद्भवणार नाही. काल काल दुपारी तीन वाजता म्हणजे सोळा तारखेला सोमवारी दुपारी तीन वाजता चतुर्दशीला प्रारंभ झाला आणि आज अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी चतुर्दशी होती. म्हणजेच अनंत चतुर्दशी ही कालपासून आजपर्यंत होती. अनंत चतुर्दशीची जी सेवा आहे ती आपल्याला त्या चतुर्दशीच्या काळातच करायची होती. आज जरी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस सॉरी सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत होती, सूर्याने पाहिलेली आहे. अनंताचा धागा ज्यांना तयार करायचा असेल ते आजही अनंताचा धागा तयार करू शकता. आता आज अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा लागलेली आहे, जी उद्या सकाळी आठ वाजून चार मिनिटांनी आहे. म्हणजेच आता तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर आता पौर्णिमा लागलेली आहे. म्हणून ज्या काही सेवा सांगते आहे आणि एक प्रभावी उपाय सांगते जो तुम्हाला आता करायचा आहे. आता सत्यनारायण आधीच सांगते, आज करायचं आहे. सतरा तारखेला गणपती विसर्जन, अनंत चतुर्दशी आणि पौर्णिमा तुम्हाला आज सत्यनारायण करायचं आहे. आज मंगळवार आहे. आता ज्यांना काल सेवा नाही करता आल्या, काल चतुर्दशीच्या सेवा नाही करता आल्या, त्यांनी आज पौर्णिमा सुद्धा आहे. आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवाही करू शकतो. तुम्हाला ज्या सेवा आज करायच्या आहेत त्या तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला ज्या सांगते आहे त्याच्यातली अगदी कुठलीही सेवा तुम्हाला जमली तर तुम्ही आवर्जून करा. परत सांगते, अनंताचा धागा तुम्ही आजही तयार करून आपल्या घरातल्या व्यक्तींच्या हातावर, पुरुषांनी उजव्या हातावर, महिलांनी डाव्या हातावर. आता हा फ्रंट कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला उलट दिसतंय, पण माझा हा डावा हात आहे आणि हा माझा उजवा हात आहे. तर पुरुषांनी उजव्या हातावर आणि महिलांनी डाव्या हातावर अनंताचा धागा बांधायचा आहे. अनंताचा धागा बांधल्यावर ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर काही संबंध नाही. अनंताचा धागा बांधल्यावर दहाव्याला मौतीला जायचं नाही का, तर काहीच नाही. तो धागा तुम्ही बांधू शकता. बऱ्याच वेळा अशा पण कमेंट आल्या की ताई तो धागा बांधून आम्ही एका तिजोरीमध्ये ठेवू शकतो का, कारण आम्ही मांसाहार खातो. हरकत नाही, तुम्ही करू शकता किंवा अगदी सेवा केली तरी चालेल. मांसाहार खाताना तो धागा काढून ठेवू का आणि परत खाऊ का, तर याचं तरी उत्तर माझ्याकडे नाहीये. तर असो, आता आपण सेवेकडे वळूया. सेवा आज जर तुम्हाला जसं जमेल तसं शक्य असेल तर अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. नाही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं अकरा वेळा पठण करणं तर एकदा तरी करा किंवा श्रवण करा. सगळ्या सेवा तुम्ही युट्यूबला दिवसभरात रात्रीभरात तुम्ही कधीही श्रवण पठण करू शकता. दुसरं, व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्ही पठण करू शकता. तीन वेळा करा, पाच वेळा करा, सात वेळा करा. संस्कृतमध्ये अतिशय सोपं साधं आहे, ते पठण करू शकता. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, चौदा चोवीस चोवीस वेळा किंवा सोळा सोळा वेळा तुम्ही पठण करू शकता. श्री सुक्तम सोळा वेळा म्हणू शकता. नाही शक्य झालं तर अगदी एक एक वेळा ज्या काही सेवा सांगते आहे त्या तुम्ही अगदी एक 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 वेळा केलं तरी हरकत नाही. तुम्हाला जसं जमेल दिवसभरात तसं तुम्ही सेवा करू शकता. विसर्जनाची गडबड आहे पण सत्यनारायण चुकवू नका. ताई आज नाही जमलं तर उद्या करू का? नाही, सत्यनारायणाची सेवा ही पौर्णिमेच्या कालावधीमध्येच करायची असते, जी आज सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून सुरू झाली आहे, जी उद्या सकाळी आठ वाजून चार मिनिटांनी आहे. म्हणजे तुम्हाला सत्यनारायण आजच करायचं आहे. या सगळ्या तुम्हाला समस्या तुमच्या सॉल्व्ह झाल्या असेल. विसर्जनाबद्दल पण बऱ्याच प्रश्न आले की ताई विसर्जन करताना अर्थात घरात गर्भवती महिला आहे, उत्तर पूजा तुम्हाला करायचीच आहे आणि ती मूर्ती तुम्ही देवघरात किंवा कुठेही देवाच्या व्यवस्थित ठिकाणी तुम्ही स्थापन करू शकता. विसर्जन तुम्हाला करता येणार नाही. आता संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला संध्याकाळी दोन दिवे लावायचे, कारण अनंत चतुर्दशी सुद्धा येते, कारण ती सूर्याने पाहिलेली आहे. आणि दुसरं पौर्णिमा पण येते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, तिची कृपा आशीर्वाद राहण्यासाठी आधीच सांगते, माता लक्ष्मी म्हणजे बक्कळ पैसा नाही. माता लक्ष्मी आठ प्रकारची असते. सुख, शांती, संतान लक्ष्मी, विजय लक्ष्मी, धनधान्य लक्ष्मी, घरात सुख समृद्धी, आयु आरोग्य नांदावं म्हणून माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची असते. तुम्हाला काय करायचं, मुख्य दरवाजाच्या बाहेर मग तुम्ही उजव्या बाजूला लावा किंवा डाव्या बाजूला लावा. मी माझ्या घरातून मी माझ्या घरात जेव्हा प्रवेश करते तेव्हा माझी उजवी बाजू, घराच्या बाहेर पडताना माझी डावी बाजू, समजलं असेल. अगदी नाहीच काही जमत तर आहे ना उंबराच्या मधोमध लावा. तुम्ही उजव्या बाजूला लावा, डाव्या बाजूला लावा, हरकत नाही. तर तुम्हाला दिवा लावायचा, पणती लावायची किंवा कणकेचा केला तर अतिशय उत्तम, जर जमत असेल तर, शक्य असेल तर, नाहीतर पणती घ्या. पण पाच मुखी दिवा लावायचा आहे, पाच दिशेने तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुम्हाला घरात तूप असेल तर चालेल, नाही तर घरात साधं तेल असेल तरी तुम्हाला दीप प्रज्वलन संध्याकाळी सव्वासांची जेव्हा वेळ असते, आपण घरात दिवाबत्ती करत असतो त्याच वेळी मुख्य दरवाजावर, मग तुम्ही बाहेर आत तुम्ही अगदी बाहेर जरी लावला मुख्य दरवाजावर आणि दिवा लावल्यावर थोडा वेळ तरी दार तुम्ही उघडं ठेवा. तुम्हाला पाच दिशेला वाती करून असा दिवा लावायचा आहे. परत सांगते, तुपाचा असेल तर अतिशय उत्तम, नाही तर साध्या तेलाचा लावला तरी चालेल. पाच ठिकाण पाच दिशेने दिवा लावल्यावर वाती केल्यावर त्या पाची पण वाती पेटवायच्या, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं, धूप अर्पण करायचे, दीप अर्पण करायचे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात सुख समृद्धी आयु आरोग्य नांदू दे, ही प्रार्थना करायची. जेवढा वेळ दिवा राहील चालू तेवढा वेळ हरकत नाही. नंतर तुम्ही दार लावलं तरी चालेल, मग तो दिवा बाहेर ठेवला तरी चालेल, पण दिवा लावल्यावर कमीत कमी पंधरा वीस मिनिटं तरी दरवाजा उघडा ठेवा किंवा तुमचा जो सेफ्टी डोअर असेल तो तुम्ही लावा आणि जो मुख्य दरवाजा आहे तो तुम्ही उघडा ठेवायचा आहे.
हे झालं. दुसरं, अग्निदेवता. घरात अग्निदेवतेचा वास कुठे आहे? किचन ओट्यावर, बरोबर. किचन ओट्यावर धान्य लक्ष्मी पण आहे. धनधान्य समृद्धीकारक, आपल्याही घरात धनधान्य टिकावं आणि अग्निदेवता पण आहे. तिथे पण तुम्हाला एक त्या दिव्याला जेव्हा तुम्ही दिवा तुम्ही जेव्हा किचन ओट्यावर दिवा लावणार आहात तेव्हा तुम्ही पणती घेतली तरी चालेल किंवा साधा कुठला पण दिवा कणकेचा घेतला तरी हरकत नाही. नाही जमणार तर साधी पणती घ्या आणि तिकडे एकाच दिशेला तोंड करून, पूर्वेला तोंड करून तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा लावताना प्रार्थना करायची की माझ्या घरात धनधान्य सुख समृद्धी नांदू दे आणि फुल, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे. याने काय होतं तुम्हाला सांगते, याने नक्कीच घरात सकारात्मकता येईल, खूप पैसा येईल असं मी अजिबात म्हणत नाही, पण हो घरातलं वातावरण पॉझिटिव्ह राहील. जसं तुम्हाला सेवा करून आनंद मिळतो ना, तसेच ह्या दोन ठिकाणी दिवा लावून घरात सुख समृद्धी राहील. बऱ्याच ठिकाणी असं होईल की ताई आम्हाला विसर्जनाला जायचं आहे, गणपती बघायला जायचं आहे, तर आम्ही काय करू शकतो, दिवा लावून एका साईडला ठेवा, गॅसच्या जवळ दिवा लावता कामा नये. जिथे किचन ओटा आहे तिथे लावा. त्याची पूजा झाली टाकीजवळ किंवा त्या नळीजवळ दिवा लावायचा नाही. योग्य ठिकाणी म्हणतो ना आपण की सेफ साईडला तुम्हाला दिवा लावायचा आहे. मुख्य दरवाजाला पण इकडे तिकडे कोणाचा हात लागणार नाही, कोणाचा पाय लागणार नाही, कोणाचे कपडे सुद्धा तिथून गेल्यावर कोणाला इजा होणार नाही, या पद्धतीने तुम्हा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुम्हाला ज्या काही सेवा जमतील आज तुम्ही भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या सेवा करायच्या. अगदी काहीच नाही जमलं तर विष्णू सहस्त्रनाम श्रवण करू शकता, व्यंकटेश स्तोत्रम श्रवण करू, श्रवण करणं म्हणजे ऐकणं. तुम्ही युट्यूबला, गुगलला तुम्हाला कुठे पण मिळेल ते तुम्ही ऐकू शकता. या सगळ्या सेवा तुम्हाला ऐकल्या तरी हरकत नाही. नाहीच काही विटाळ सुताक मासिक धर्म असेल तर तुम्हाला सत्यनारायणही करता येणार नाही, काही करता येणार नाही, पण या सगळ्या सेवा तुम्ही श्रवण करू शकता. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.